15 वर्ष झालं बौद्ध समाजाची संख्या जास्त असल्यामुळे इथं आरक्षण पडले, परंतु या बौद्ध समाजाला कोणत्याही प्रकारचा राजकीय फायदा या फलटण तालुक्यात नाही. जर आरक्षण पडलेलं असून सुद्धा देण्यात येत नसेल तर मग विचार करा, जर आरक्षणच नसतं तर आपल्या बौद्ध समाजाला कधी प्रतिनिधित्व करायची संधी मिळाली असते का? तर नसतीच मिळाली. कारण जिथं जिथं आरक्षण आहे तिथं तिथं आपल्यावर कायमस्वरूपी अन्याय केला जातोय, नाही का? फलटण तीन टर्मला जर बौद्ध समाजाची संख्या जास्त असून सुद्धा जर ती उमेदवारी देत नसेल तर फलटण तालुक्यातल्या बौद्ध समाज हा मला वाटते राजकीय दृष्ट्या उपेक्षित आहे. आणि आता कुठेतरी 15 वर्षानंतर फलटण तालुक्यातल्या बौद्ध समाजाला ही गोष्ट मनाला पण पटली आणि कळली पण. त्यामुळे आम्ही ग्रामीण भागात फिरतोय. ग्रामीण भागात फिरत असताना एक चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालाय. ग्रामीण भागातला तरुण ज्याचं मतदान नाही तो उठून म्हणायला लागलाय आता की बाबा रे आता आमचा यंदा आमदार करा. बाहेर येऊन घोषणा देतोय की बाबा कसल्याही परिस्थितीत बौद्ध समाजाचा आमदार झाला पाहिजे. आता तालुक्यातला बऱ्यापैकी पूर्वेचा भाग कव्हर करत आणलाय, सगळी गावोगाव फिरून झाल्यात. प्रत्येक ठिकाणी 12 वाजू द्या, 11 वाजू द्या, समाज बांधव गोळा होऊनच राहतात, जात नाही घरी. कारण की आता परवा दिवशी तर आम्ही कालचाच विषय वाठार निंबाळकर मध्ये महिला वर्ग रात्रीच्या 12 वाजेपर्यंत तिथं उपस्थित आहे. का तर त्यांना पण कुठेतरी जाणीव झाली की बाबा आपण या लढ्यात कुठंतरी या सगळ्या समाज बांधवांसोबत एकत्र राहायचंय आणि जर एकत्र राहिलो तर येणाऱ्या 2024 चा विधानसभेत जाणारा प्रतिनिधी हा बौद्ध समाजाचा असल्याशिवाय राहणार नाही. आणि दोन्ही गट एका गटाने दिला तर आपल्याला आनंद आहे, दुसऱ्या गटाने दिला तरीही आनंद आहे, कुणीही देऊ द्या, दोन्ही गट आपली ही संख्या आणि आपली एकी बघून कुठंतरी असा विचार करणार आहे की यांना यांना प्रतिनिधित्व दिल्याशिवाय आपल्याला पर्याय राहणार नाही, किंवा जर ह्यांना आपण डावललं तर हा तालुक्यातला बौद्ध समाज ह्या दोन्हीही गटांना डावल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलतो. आणि असंच आपण जे एकत्र आलोय तर आजूबाजूची गावं पण एकत्र करा, छोट्या वाडी वस्तीवरचा समाज गोळा करा, जिथं दोन घर असते एक घर असते तिथं जावा, त्यांना म्हणजे आमदारकीचं महत्व सांगा, आपला उमेदवार का असायला पाहिजे ही गोष्ट त्यांच्या मनात पटवून द्या. कुठंतरी त्यांना सगळ्यांना एकत्र करा, एकत्र करून फलटणच्या होणाऱ्या बौद्ध मेळाव्यासाठी उपस्थित जास्तीत जास्त संख्येनं घेऊन येण्याचा प्रयत्न करा. आणि असं झाल्यानंतर 2024 2000.